सरकार हे येऊ शकलं नाही आणि मग त्यांनी एकनाथ शिंदे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना आपल्याबरोबर घेतलं आणि राज्यकारभार सुरू झाला. शेवटी कायद्यानं बहुमताला महत्त्व असतं, बहुमताच्या जोरावर कारभार सुरू झाला. पण एवढं बहुमताच्या जोरावर कारभार असताना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा फोडून बरोबर आपल्याबरोबर घेतलं. हे कमी का काय म्हणून राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी घेतलं. या देशामध्ये जणू काही दहा वर्षाच्या पूर्वी लाईट नव्हती, रस्ते नव्हते, आरोग्याच्या सुविधा नव्हत्या, अशा प्रकारचं चित्र सर्वसामान्य जनतेच्या पुढे उभं करण्याचं काम या मंडळीच्या माध्यमातून सुरू आहे. आपण बघतोय की अनेक ठिकाणी अनेक मंडळी त्या विचाराला त्या ठिकाणी चालना देण्याचं काम हे त्या ठिकाणी करत असतात. येत्या काळामध्ये इंडिया आघाडीच्या माध्यमातून आपणा सर्वांना सामोरं जायचं आहे आणि राज्यामध्ये देशामध्ये जो एकंदर कारभार सुरू आहे तो दडपशाहीचा कारभार त्या ठिकाणी उठून लावण्यासाठी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा ही या निमित्तानं आहे. आज पाटणला इंडिया आघाडीची बैठक झाली. इथं कराड दक्षिण उत्तरचा मेळावा आपण त्या निमित्तानं घेतलेला आहे. पहिलाच मेळावा आहे, पहिलेच त्या ठिकाणी सुरुवात ही आपण केली आहे. आपल्याला अधिक जागरूकपणे आपल्या सर्वांना पुढे जायचं आहे. आपल्या बूथ कमिट्या असतील, आपली इतर कामं त्या ठिकाणी असतील, ती करून त्या माध्यमातून आपल्या सर्वांना पुढे जायचं. इंडिया आघाडीसाठी आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, उद्धव बाळासाहेब ठाकरे ही सर्व मंडळी आटोकाट प्रयत्न त्या ठिकाणी करतायत आणि अंतिम लढा ती लढाई आपली आहे, त्या लढाईसाठी आपण सर्वांनी सज्ज झालं पाहिजे. येत्या काळामध्ये आपण याहीपेक्षा चांगल्या प्रकारचं संघटन करून या निवडणुकांना आपण सामोरं जाऊ. आपलं मतदान हे सात मे रोजी आहे आणि राज्यामधल्या काही ठिकाणी अजून जागा वाटप, उमेदवारी निश्चित ही त्या ठिकाणी झाली नाही. येत्या दोन तीन दिवसामध्ये ही सर्व मंडळी त्या ठिकाणी पुढाकार घेऊन तो निर्णय घेतील आणि आपल्याला इंडिया आघाडी जो उमेदवार देईल, ज्या भागामध्ये देईल, त्याचं काम आपणा सर्वांना त्या ठिकाणी करायचं आहे. आज एक छोट्याशा अल्प सूचनेवरून आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात, याबद्दल आपणा सर्वांना अतिशय मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. इथं जे आलेले आहेत, ज्यांनी हे विचार आमचे सर्वांचे आम्ही जे काय महाराष्ट्र केलं ते आपण आपल्या गावामध्ये आपल्या परिसरामध्ये जाऊन सांगावं आणि या निवडणुकीला आपल्याला कशा प्रकारे सामोरं जायचं आहे यासाठीचं नियोजन आपण सर्वांनी करावं, एवढंच या निमित्तानं या ठिकाणी सांगतो. राज्याचा कारभार आपण जर बघितला तर असं म्हटलं जातं की महाराष्ट्राचा बिहार झाला आहे, पण आता बिहारच्याही पुढं परिस्थिती आपली गेलेली आहे. पोलीस स्टेशनमध्येच एक भारतीय जनता पक्षाचे आमदार त्या ठिकाणी गोळीबार करतात आणि ज्यांच्यावर गोळीबार करतात तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा कार्यकर्ता त्या ठिकाणी. मग पोलीस प्रशासनापुढे प्रश्न असा पडतो की कारवाई कुणावर करायची? एकीकडे गृहमंत्री, एकीकडे मुख्यमंत्री, आणि हे लोकशाहीच्या दृष्टीने अतिशय मारक अशा प्रकारचं चित्र आहे. ही एक घटना घडली, अशा अनेक घटना या देशामध्ये, राज्यामध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी घडतायत आणि त्यासाठी या लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध राहावं एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.